आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
फुगा फुगवताना 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. धुळ्यातील यशवंत नगरमधील दुर्दैवी घटना. धुळे शहरातील यशवंत नगर साक्री रोड येथे आपल्या घराच्या अंगणात फुगा फुगवत असताना तो अचानक फुटल्याने डिंपल मनोहर वानखेडे वय 8 या चिमुकलीच्या घशात त्या फुग्याचा तुकडा अडकल्याने तिला श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. ही गोष्ट तिच्या घरच्यांना कळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तिला तातडीने आपल्या खाजगी वाहनाने जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र या दरम्यान डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. अवघ्या 8 वर्षीय डिंपल आपल्या अंगणात खेळत असताना फुगा फुगवताना झालेल्या या तिच्या दुर्घटनेत तिचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आता या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.